सो मी सध्या नाधवडेमध्ये चाललो आहे. तिथे महादेवाचं खूप सुंदर मंदिर आहे. वैभववाडी पासनं एक 2 किलोमीटर अंतरावर ही जागा येईल. मध्येच रेल्वे फाटकसुद्धा येतो आणि वैभववाडी तालुक्यामध्येच ही जागा आहे. तर हे सगळे गाव थोडं नवीन आहे मला, पण आपण हे सगळे बघूया. सुंदर महादेवाचं मंदिर आहे, तिथे कुंडसुद्धा आहे आणि मी मस्तपैकी ऑटोने चाललो आहे. परिसर एवढा सुंदर आहे ना, असं वाटतं इथेच राहून जावं, पण माझी गाडी आहे संध्याकाळची, त्यामुळे मला हे सगळं लवकर आटपून निघावं लागेल. सो इथनं असं हायवेकडनं एक रस्ता जातो. बघा इथे बोर्ड होतं जुनं. वा, इथला मातीचा रंग बदलला. <laughs> सो हे आलं नाधवडेचं महादेव मंदिर. वा, सुंदर नदी वाहते इथनं आणि हे सुंदरसं देऊळ. हे महादेव मंदिर आहे वैभववाडीचं. याला श्री महादेव देवालय असं सुद्धा म्हणतात. तुम्हाला मासे दिसत आहेत का? किती सुंदर. नमस्कार, माझं नाव आहे RJ Dipak आणि नेहमीप्रमाणे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. तर वैभववाडीवरनं मी निघालो आहे. वैभववाडीच्या 3 किलोमीटर समोर नाधवडे म्हणून सुंदरसं छोटीशी वाडी आहे किंवा छोटंसं गाव आहे मी म्हणाल, आणि तिथे महादेवाचं सुंदर असं देऊळ आहे. तर हे सुद्धा आपण पाहूया. आणि हे खूप जुनं वाटतंय मला, तर याच्याबद्दल थोडी माहिती इथे जर कोणी सांगू शकत असणार तर त्यांच्याकडून सुद्धा ही माहिती घेऊया. पण याच्यासमोर सुंदर ब्रिज आहे मंदिराकडे येताना, आणि सुंदरशी नदी आहे, त्यात मासेसुद्धा आपण पाहिलंच. तर आता आपण जाऊया आणि हे देऊळ पाहूया. पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
सो इथे पायऱ्या केल्या तसं जसं घाट कसं असतो तशा प्रकारचा, आणि मग त्याच्यासमोर देऊळ चालू होतो. हातपाय तोंड धुवा, तिथनं तुम्ही आत येऊ शकता. इथे चाफ्याचं झाड आहे आणि इथे खूप जुनं असं इथे हनुमंताचं छोटंसं देऊळ आहे आणि हे दीपस्तंभ, इथे 4 दीपस्तंभ आहेत. सो देवळात आल्या आल्या हा मोठासा असा सभागृह तुम्हाला नजरेस पडतो. या जागेला प्रति कुणकेश्वर सुद्धा म्हणतात. इथे नंदी विराजमान आहेत आणि आता आपण आत जाऊया. खूप सुंदर वातावरण आहे, प्रशस्त देवालय आहे आणि आजूबाजूचा परिसर एवढा सुंदर आहे तुम्हाला सांगतो. आता आपण महादेवाचे दर्शन घेऊया. हा गर्भगृह आहे. आधी इथे वर लिहिलं आहे ओम नमः शिवाय. इथे गणाजी विराजमान आहेत आणि हे महादेव. पाया पडूया आपण. खूप प्राचीन असं हे तुम्हाला महादेवाची ही पिंड दिसते. ते आवाज घुमतो बघा, येतोय. <laughs> आणि इथे कोणी नाही आहेत जास्त, म्हणजे सहसा सध्या तरी आता जो दुपारचा वेळ आहे ना त्यात. सो हे असे दिसतात इथले महादेव. सो आपण दर्शन घेतलं आहे महादेवाचं. आता आपण बाहेर जाऊया. बाहेरचं सुद्धा मी परिसर तुम्हाला दाखवतो. सुंदर परिसर आहे याचा. आणि ना नाधवडेमध्ये तुम्ही जर असणार तर या ठिकाणी तुम्ही नक्की या. हे बघा आजूबाजूचा परिसर आहे. इथे मागे ऊस लावले आहेत बहुधा आपण. आणि हा I think इथे लिहिलं बघा, श्री महादेव देवालय रंगमंच, श्री प्रासादिक सेवा मंडळ, नाधवडे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. असंच मी मंदिराचा आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. फार सुंदर परिसर आहे इथला आणि खूप शांतिप्रिय जागा आहे. म्हणजे तुम्ही जर इथे आलात तर तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल.
सो हे असं काहीसं हे देवालय दिसतं.
मग ते म्हटलं दर्शनाला जाऊ.
सो इथे ना खूप वेगवेगळे भक्त येत राहतात.
हो.
सर तुम्ही कुठनं आलात?
मी आमचा कणकवली तालुका, sindhudurg जिल्हा आणि माझं गाव पुढे हायवेला कासार्डे गाव म्हणून.
हां हां, अच्छा.
मी कासार्डे गावातील रहिवासी आहे. महादेवाचं मंदिर मी जवळजवळ 20 वर्ष मी येतो इथे मंदिरात, जत्रेला असू दे, महाशिवरात्रीला किंवा असं अचानक.
इथे कुठली कुठली जत्रा होते म्हणजे इथे?
इथे महादेवाची कुणकेश्वरच्या जेव्हा जत्रा असते, कोकण काशी म्हणून कुणकेश्वर आहे, याला महाशिवरात्रीला तेव्हा तिथे जत्रा असते. 3 दिवस जत्रा असते, मोठी जत्रा असते.
म्हणजे ती कधी ते कधी असते?
महाशिवरात्री दिवशी सुरू होते, आदल्या दिवशी सुरू होते महाशिवरात्री आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावास्येपर्यंत असते.
हां
अमावास्येला स्नान असतं देवांचं या नदीवरती.
हां, इथे खूप सुंदर.
हो, जसं कुणकेश्वरला होतं तसंच इथे होतं.
हां, म्हणजे प्रति कुणकेश्वर आपण म्हणूया मंदिराला, है ना?
प्रत्येक कुणकेश्वर म्हणून होत, अगदी मोठी जत्रा असते इथे.
अच्छा, आणि तुम्ही नेहमी येता इथे?
हो, आम्ही दर सोमवारी किंवा असा वेळ मिळाला वाटलं आपल्याला जायचं तर आपण दर्शनाला जायचं, त्याप्रमाणे आम्ही येतो.
<laughs>
आणि आज योगायोग म्हणजे आज इथे आलो आणि तुम्ही भेटलात.
येस.
आणि मी असं म्हणतो की खरोखर शेगावचे गजानन महाराज झाले <laughs> ते प्रमाणे.
<laughs> नाही नाही, हे तुमचं खूप मोठेपण आहे. Thank you very much. <laughs> चला, thank you very much sir.
Thank you, thank you, thank you.
So मंदिरात येता येताना तुम्हाला श्री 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 मरुडसिद्ध स्वामी 108 शिवाचार्य यांचे समाधीस्थान दिसते. हे ॲक्च्युली वीरशैव लिंगायत समाज व नाधवडे ग्रामस्थ यांनी समाधी सो मे बी रिनोव्हेशन केलं आहे. इथे एक शिवलिंग आहे आणि यात तुम्हाला दिसतंच ही नदी अशी एक वळण येतं आणि या वळणातून अशी समोर जाते. सो हा मंदिराचा परिसर आहे. मंदिर पाहिलंच आपण, आता आपण जाऊया इथे जे कुंड आहे ते पाहूया. हे कुंड ॲक्च्युली मंदिराच्या थोडं थोडं जवळ, म्हणजे तुम्ही येताना जेव्हा मंदिरात येता तेव्हा तुम्हाला दिसतंच ते समोरच आहे. आणि कुंड आधी लागतं आणि नंतर मंदिर लागतं. चला मी तुम्हाला हे कुंड कसं आहे ते दाखवतो. वाव, हे कुंड आहे, यातलं पाणी कसं आहे बघूया आपण. इथनं पाणी येतं.
सो हे जे कुंड आहेत ना, हे यांचं पाणी इथनं येतं बघा, हे जमिनीतून येतं. जसं या इथनं येत आहे, उंबाडे म्हणतात त्याला इथल्या भाषेमध्ये. अरे याच्यामध्ये ना फिश सगळीकडे आहे, छोटे छोटे आहेत ते. ते ना आमच्याकडे ढोक म्हणतात त्याला. I don't know it is right or not, की त्याच फिश आहेत की नाही.
ते म्हणायचं बाजूला कुठेच पाणी नाही आणि
अच्छा, या एरियामध्ये ना आजूबाजूला कुठेच पाणी नाही, फक्त देवळाच्या समोर जे नदी जाते तीच. आणि हे इथे
ते बघ कसं येतं ते.
हां बुडबुडे, हो बुडबुडे म्हणतात त्याला, बुडबुडे.
हा बरोबर.
हा तिथे एक बुडबुडा आहे, <laughs> जाऊन पाहूया.
हळू जरा.
So I'm gonna go there and show you actually तो कसा वर येतोय ना, तो दोन दगडांच्या फटीतून वर येतो. आता मी चालत चालत जातोय तिथे. सी, हाच ना, हा बघा, हा तो बुडबुडा आहे, तो पाण्याचा असा वर येतो. मला वाटलं इथे ना गरम पाण्याचे झरे असावेत, ॲक्च्युली it is not गरम. हो, इथनं सतत पाणी येतो. इथे एक भेग आहे त्यातून. सुंदर परिसर आहे हा, पाहण्यासारखा आहे. तर इथे पण येत आहे बघ. आपण संपूर्ण देवालय बघितलं, नाधवडेचं हे सुंदरसं देवालय आहे महादेवाचं. आणि मला खात्री आहे की तुम्ही जेव्हा इथे याल तेव्हा तुम्हाला ही जागा नक्कीच आवडेल. तेव्हा जेव्हा तुम्ही वैभववाडीमध्ये असाल किंवा आसपास असणार, सिंधुदुर्ग जिल्ह्यात असणार तरी या ठिकाणी यायला विसरू नका. फार सुंदर अशी जागा आहे. आपण मंदिरसुद्धा पाहिलं, कुंडसुद्धा पाहिलं, याचं कळससुद्धा सुंदर आहे. तर नक्की या ठिकाणी या आणि आल्यास या जागी भेट द्यायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेवर. तोपर्यंत thank you very much for watching this video. आणि या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. बाय.